श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ऑक्टोबर महिन्यात तब्बल 15 दिवस सुट्ट्या, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स या सर्वांचं अपडेट भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी किंवा लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, दसरा, दिवाळी ते नवरात्र ऑक्टोबर महिन्यात तब्बल 15 दिवस सुट्ट्या, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. ऑक्टोबर महिन्यात अवघ्या काही दिवसांवर आला आहे. या महिन्यात जवळपास 15 दिवस सुट्ट्या असणार आहेत. या महिन्यात दसरा, दिवाळी हे मोठे सण असणार आहेत. त्यामुळे नेमक्या बँका किती दिवस बंद असणार आहेत, शाळा कॉलेज कुठल्या दिवशी बंद असणार आहेत आणि आपल्याला किती दिवस सुट्ट्या आहेत याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, सप्टेंबर महिना संपायला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. आता लवकरच ऑक्टोबर महिन्याला सुरुवात होणार आहे. म्हणूनच आता अनेक जण पुढच्या महिन्यात कामांची यादी बनवत असतील की आपल्याला काय करायचंय काय नाही. त्याचप्रमाणे शाळा आणि कॉलेज आणि बँका या किती दिवस बंद असणार आहेत याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तुमच्या कामाचे नियोजन, त्याचप्रमाणे तुम्हाला कुठे गावाला जायचं असेल, फिरायला जायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या सुट्ट्या लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या कामाचे नियोजन आखायला हवे. पुढील महिन्यात दसरा, दिवाळी, नवरात्र असे महत्त्वाचे सण असल्यामुळे या महिन्यात जवळपास 15 दिवस बँका बंद असतील आणि शाळा कॉलेज देखील 11 ते 12 दिवस बंद आहेत. त्यामुळे याचं पूर्ण तपशील आपण घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, सुट्टी अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येकजण सुट्टीची वाट पाहत असतो, कारण त्यांचे काही ना काही कामं करायचे असतात. कुणाला गावाला जायचं असतं, कुणाला फिरायला जायचं असतं, त्याचप्रमाणे कुणाला इतर काही गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे या सुट्ट्या महत्त्वाच्या असतात. तर याचं संपूर्ण तपशील आपण बघूयात. सर्वप्रथम आपण बघूयात की शाळा कॉलेज किती दिवस बंद असणार आहेत आणि कुठल्या कुठल्या तारखेला बंद असणार आहेत. त्यानंतर आपण बँकेची माहिती घेणार आहोत की बँका किती दिवस बंद असणार आहेत. त्यामुळे तुमचे बँकेची कामं देखील तुम्हाला सध्या करता येतील. तर बघा, ऑक्टोबरमध्ये या दिवशी शाळांना सुट्ट्या असणार आहेत. 1 ऑक्टोबरमध्ये जम्मू विधानसभा निवडणुकीमुळे या दिवशी बँका आणि शाळा या राज्यापुरती सुट्टी आहे. 2 ऑक्टोबरला सार्वजनिक सुट्टी आहे. शाळा कॉलेज सर्व बंद असतील, कारण त्या दिवशी महात्मा गांधी जयंती आहे. 3 ऑक्टोबरला नवरात्रीची सुरुवात आणि महाराज अग्रसेन जयंती आहे. त्यामुळे देशभरातील शाळा, महाविद्यालय, कार्यालय आणि बँका बंद असणार आहेत. यामुळे 3 ऑक्टोबर देखील एक महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजे सलग तुम्हाला इथे 2 आणि 3 तारखेला सुट्ट्या लागत आहेत. 6 ऑक्टोबरला बघा, तुम्हाला रविवार असल्याने सार्वजनिक सुट्टी आहे. या दिवशी बँका, महाविद्यालय, शाळा, सरकारी कार्यालय सर्वच बंद असणार आहेत. त्यानंतर 10 ऑक्टोबरला या दिवशी महासप्तमी असून त्यानिमित्त अनेक राज्यांमध्ये सरकारी सुट्टी आहे. 11 ऑक्टोबरला महानवमी निमित्त या दिवशी देशभरात सुट्टी आहे. या दिवशी देखील शाळा कॉलेज बंद असणार आहेत. 12 ऑक्टोबरला दसरा आहे. विजयादशमीमुळे देशभरातील बँकांना सुट्टी असेल. याशिवाय महाविद्यालय, शाळा आणि कार्यालय देखील बंद असतील. 13 ऑक्टोबरला हा दिवस रविवार आहे. 12 आणि 13ला देखील तुम्हाला सलग सुट्ट्या येत आहेत. त्यानंतर 17 ऑक्टोबरला महर्षी वाल्मिक, त्यानंतर क्रांती भिवनिमित्त देशातील अनेक राज्यांमध्ये सुट्टी असते. 20 ऑक्टोबरला रविवार हे साप्ताहिक सुट्टी आहे. 26 ऑक्टोबरला चौथ्या शनिवारामुळे बँका बंद असणार आहेत. 27 ऑक्टोबर रविवार असल्याने साप्ताहिक सुट्टी आहे. 29 ऑक्टोबरला दिवाळीनिमित्त मंगळवारी सुट्टी आहे. 30 ऑक्टोबरला दिवाळीनिमित्त सुट्टी आहे. 31 ऑक्टोबरला नरक चतुर्थी आणि दिवाळीनिमित्त या दिवशी देखील सुट्टी आहे. प्रत्येक राज्याप्रमाणे तिथे साजरे होणारे सण हे वेगवेगळे असतात. त्या संबंधित राज्यातील शाळांना सुट्टी दिली जाते. त्यामुळे तुमच्या पाल्याला शाळेत सुट्टी आहे की नाही हे शाळेच्या डायरीत तपासावे लागेल. तसेच शाळेच्या शिक्षकांकडून तुम्ही या संदर्भात अधिकृत माहिती मिळवू शकता. हे झालं शाळा आणि कॉलेजचं. आता आपण बघणार आहोत की बँका कुठल्या दिवशी बंद असणार आहेत. व्हिडिओची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, तुम्हाला सरकारी योजना, सरकारी नोकरीचे फॉर्म भरायचे असतील तर गुगलवर नाना फाउंडेशन नक्कीच सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, लेटेस्ट अपडेट्स यांची माहिती भेटेल, फॉर्म देखील भरता येतील. तर आता आपण बघणार आहोत की बँका किती दिवस बंद आहेत. या महिन्यात जवळपास एकूण 15 दिवस बँका बंद राहणार आहेत. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला भारतीय रिझर्व्ह बँकेकडून संबंधित महिन्यात बँकेला किती दिवस सुट्ट्या आहेत हे जाहीर केले जाते. याच यादीनुसार ऑक्टोबर महिन्यात देशभरातील बँकांना एकूण 15 दिवस सुट्ट्या आहेत. यामध्ये शनिवार आणि रविवार या दिवशीच्या असणाऱ्या सुट्टी तसेच वेगवेगळ्या सणानिमित्त असणाऱ्या सुट्ट्यांचा देखील समावेश आहे. ऑक्टोबर महिन्यात एकूण 15 दिवस बँका बंद असणार आहेत. मात्र या काही सुट्ट्या राज्यांना लागू असतील तर काही राज्यांना लागू नसतील. म्हणजे स्थानिक सण उत्सवाला लक्षात घेऊन RBI ने सुट्ट्या दिलेल्या आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीमुळे तेथील बँका एक दिवस बंद असतील. गांधी जयंती, दुर्गापूजा, दसरा, लक्ष्मीपूजन, काटीभाऊ, दिवाळी अशा वेगवेगळ्या सणांनिमित्त बँकांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि जवळपास 15 दिवस बँकांना सुट्ट्या आहेत. तर आपण याची पूर्ण यादी बघूयात. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की किती दिवस बँका बंद आहेत.
तर पहिले 1 ऑक्टोबर जम्मू काश्मीरमधील बँका बंद असतील. 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, यामुळे संपूर्ण देशात बँका बंद आहेत. 3 ऑक्टोबर नवरात्रीमुळे जयपूरमध्ये बँका बंद असतील. 6 ऑक्टोबर रविवार असल्यामुळे संपूर्ण देशभरातील बँका बंद असतील. 10 ऑक्टोबर दुर्गापूजा, दसरा, महासप्तमी यामुळे आगरतळा, गुवाहाटी, कोलकाता, कोहिमा येथील बँका बंद असतील. 11 ऑक्टोबर दसरा, महाअष्टमी, महानवमी, आयुध पूजा, दुर्गापूजा, दुर्गाअष्टमी यामुळे आगरतळा, बंगळुरू, भुवनेश्वर, चेन्नई, गंगटोक, गुवाहाटी, इम्फाळ, इटानगर, कोहिमा, कोलकाता, पाटणा, रांची, शिलांग या भागात बँका बंद असतील. 12 ऑक्टोबरला विजयादशमी, दुर्गापूजा यामुळे पूर्ण देशात बँका बंद असतील. 13 ऑक्टोबरला रविवार संपूर्ण देशात बँका बंद असतील. 14 ऑक्टोबरला दुर्गापूजेमुळे गंगटोक येथील बँका बंद असतील. 16 ऑक्टोबर लक्ष्मीपूजनमुळे आगरतळा, कोलकाता येथे बँका बंद असतील. 17 ऑक्टोबरला महर्षी वाल्मिक यांच्या जयंतीनिमित्त बंगळुरू, गुवाहाटी येथील बँका बंद असतील. 20 ऑक्टोबरला रविवार असल्यामुळे संपूर्ण देशभरातील बँका बंद असतील. 26 ऑक्टोबर चौथा शनिवार असल्यामुळे संपूर्ण देशातील बँका बंद असतील. 27 ऑक्टोबरला रविवार असल्यामुळे संपूर्ण देशातील बँका बंद असतील आणि 31 ऑक्टोबर दिवाळीनिमित्त संपूर्ण देशातील बँका बंद असतील. दरम्यान या काळात बँका बंद असल्या तरी नेट बँकिंग आणि फोन बँकिंग चालू राहणार आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलेलं की देशभरातील त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील शाळा, कॉलेज आणि बँका कुठल्या दिवशी बंद असणार आहेत याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेतली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि अशाच सर्व अपडेटसाठी तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा. काही अडचण असेल कुठल्याही गोष्टीची तुम्ही इंस्टाग्राम, व्हॉट्सअपला मला मेसेज करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेटसोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.